माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
असा अल्पवयीन मुलगा मिळून आला तर त्याला पाच हजार रुपये दंड आहे आणि जो गाडीचा ओनर असेल, जो कोणी असेल, त्याला परत पाच हजार रुपयाचा दंड आहे.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
Bhusawal बाजारपेठ पोलीस स्टेशन व शहर वाहतूक शाखा भुसावळ यांच्या संयुक्त आम्ही आता येत्या दोन ते तीन दिवसात जे अठरा वर्षाच्या आतील मुलं आहेत आणि जे शाळा, कॉलेज, क्लास या ठिकाणी आपल्या गाड्या घेऊन जातात, तर मी पालकवर्गांना आव्हान करतो की कोणीही आपल्या जो अठरा वर्षाचा पाल्य आहे त्याला कोणीही गाडी देऊ नये, आपणच त्याला सोडायला जावे. येत्या दोन तीन दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. असा अल्पवयीन मुलगा मिळून आला तर त्याला पाच हजार रुपये दंड आहे आणि जो गाडीचा ओनर असेल, जो कोणी असेल, त्याला परत पाच हजार रुपयाचा दंड आहे. असा दहा हजार रुपये दंड त्यांना फाडण्यात येईल.
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.